कल्याणमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण, मुख्यमंत्री शिंदेंनी केलं अनावरण. मावळमधील पवना धरणात 50% पाणीसाठा, उष्णतेच्या झळा बसल्यानं पाणी पातळीत घट, पावसाअभावी पाणी टंचाई उद्भवण्याची शक्यता. सणासुदीच्या काळात प्रवाशांसाठी खुशखबर, होळीची विशेष गाड्यांच्या 112 फेऱ्या, बहुतांश गाड्यांना भुसावळमध्ये थांबा. छत्रपती संभाजीनगरात 24 तास शहराचा पाणीपुरवठा ठप्प, पाण्याचं वेळापत्रक पुन्हा कोलमडलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला पाणी टंचाईच्या झळा, पाण्याअभावी जनावरांचेही हाल. छत्तीसगडमधील गांजा तस्कर गोंदिया पोलिसांच्या ताब्यात, 1,28,000चा गांजा जप्त. कल्याणमध्ये गोळीबाराची घटना समोर, गोळीबार कुणी केला हे अद्याप अस्पष्ट, पोलिसांकडून शोध सुरू. बदलापूर परिसरातील डोंगरामध्ये वणवा, वनसंपदेचं मोठं नुकसान, प्रचंड धुरामुळे नागरिकही त्रस्त. मुळशी तालुक्यात हातभट्टी दारू कारखान्यावरती कारवाई, 3 आरोपींना पोलिसांकडून अटक. सराईत चोरट्यांची 9 ठिकाणी घरफोडी, 2 चोरट्यांना अटक करण्यात कल्याण पोलिसांना यश. नाशिकच्या अशोका मार्ग परिसरात गोळीबार, गोळीबारात एकाचा मृत्यू, वैयक्तिक वादातून हत्या झाल्याचा संशय, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. नागपुरात धक्कादायक प्रकार, मांजरानं चावा घेतल्यानं 11 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू. दुहेरी हत्याकांडानं हादरली राजधानी, क्षुल्लक वादातून दोघांची हत्या, पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. आंध्र प्रदेशात पॅसेंजर ट्रेन रुळावरून घसरली, अपघातात सुदैवानं जीवितहानी नाही. बहुप्रतीक्षित खुर्दा रोड बलांगीर रेल्वे प्रकल्पाचं काम सुरू, ओडिशात रेल्वेच्या 7 बोगद्यांचं काम सुरू, 2026 पर्यंत प्रवाशांच्या सेवेत येणार मार्ग. हैदराबादमध्ये विंटेज कार्स आणि बाईकचं प्रदर्शन, 100 वर्ष जुन्या ऑस्टिन कार्सचं विशेष आकर्षण. दुबई आणि UAEमध्ये जोरदार पाऊस, दुबईतील काही भागात पूरपरिस्थिती. इंडोनेशियातही मुसळधार पाऊस, पूरपरिस्थिती आणि भूस्खलनामुळे 19 जणांचा मृत्यू, तर 7 जण अजूनही बेपत्ता.